मराठवाडा-विदर्भात अतिवृष्टीचा कहर, असं नुकसान शेतकऱ्यांनी कधीच पाहिलं नाही, शरद पवारांची सरकारकडे मदतीची मागणी. राज्यातील अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून यावर सरकारने तातडीने ठोस भूमिका स्पष्ट करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली. बारामतीत माळेगाव येथे पत्रकारांशी बोलताना पवार म्हणाले, "अतिवृष्टी महाराष्ट्रासाठी नवीन नाही, पण यावेळी झालेले नुकसान अभूतपूर्व आहे. अनेक ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, पिकांचं नुकसान झालं. नुकसान भरपाई देता येईल, पण जमीनच वाहून गेली तर त्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन कसं करायचं, हा सरकारसमोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे." ते पुढे म्हणाले, "सरकारनं सांगितलं आहे की आम्ही लवकरच नवीन धोरण जाहीर करू. मात्र त्यांची भूमिका स्पष्ट व्हायला हवी." खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय कृषिमंत्री शिवराज चव्हाण यांची भेट घेऊन महाराष्ट्रातील गंभीर परिस्थिती त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे. या भेटीत शेतकऱ्यांना तातडीची मदत आणि पुनर्वसनासाठी केंद्राकडून निर्णय होण्याची अपेक्षा आहे.
हा मित्र म्हणून गाडी लावायला सांगा.
सर, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, अनेक ठिकाणी पूर आला, मात्र राज्याच्या वतीनं अद्याप देखील कोणतीही मदत मिळाली नाही, तसेच कुठलीही जाहीर देखील झाली नाही. रोगराई मोठ्या प्रमाणात वाढते, कसं बघताय सर?
पॉईंट असं आहे की सरकारने जाहीर केलं की आम्ही या आठवड्यामध्ये शक्यतो उद्या परवा आमची नवीन पॉलिसी काय आहे ही जाहीर करतो. तर 2 दिवस त्यांनी मागितले तर 2 दिवस वाट बघितली पाहिजे. आमचा आग्रह हा आहे की आतापर्यंत अतिवृष्टी ही महाराष्ट्राला काही नवीन नसती, पण यावेळी जे नुकसान झालं असं नुकसान यापूर्वी कधीही झालेलं नव्हतं. आणि विशेषतः मराठवाडा, एक तर दुष्काळात मराठवाडा सापडतो आणि यंदाच्या वेळी अतिवृष्टीमध्ये त्याच्याबरोबर सोलापूरचा काही भाग आणि सातारा जिल्ह्याचा सुद्धा इथला जवळचा काही भाग, या सगळ्या ठिकाणी अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झाले. जमिनी वाहून गेलेल्या आहेत. नुकसान भरपाई देता येईल, पण जमीनच गेली, मातीच गेली तर त्यांचं पुनर्वसन कसं करायचं हा अत्यंत यक्ष प्रश्न आहे. आणि याच्यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या वतीनं केंद्रीय शेती मंत्री चव्हाण त्यांना सुप्रिया सुळे खासदार या स्वतः दिल्लीला गेल्या आणि इथली परिस्थिती त्यांच्या कानावर घातली. अपेक्षा अशी आहे की त्यांच्याकडून लवकरात लवकर निर्णय होतील आणि या संकटग्रस्तांना पुन्हा उभं करायला सरकार हातभार लावेल.
खरं तर सर, ओबीसी आता सध्या परिस्थितीमध्ये जर बघायला गेलं तर ओबीसी आणि जाती तेढ मोठ्या प्रमाणात निर्माण होत असते, कसं?
चला. चला आता तुम्ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.